एक ते दीड मिनिट झालेला आहे, तर आता आपण झाकण काढून बघूया. असा कलरसुद्धा मस्त आलेला आहे, अशी दाटसरसुद्धा झालेली आहे. ग्रेव्ही बघू शकता तुम्ही, अशी मस्त झालेली आहे. तर आपला kaju masala तयार झालेला आहे. आता यावरून आपण राहिलेले काजू घालून घेऊया. तुम्ही बघू शकता अशी मस्त आपला kaju masala तयार झालेला आहे. kaju masala म्हटलं की आपल्याला हॉटेलची किंवा ढाब्यावरची आठवण येते. तर ढाब्यावरचा किंवा हॉटेलमधल्यासारखा kaju masala आज आपण घरच्या घरी बनवणार आहोत. खायला खूप टेस्टी लागतो आणि करायलासुद्धा खूप सोपा आहे. अगदी घरच्या सामानामध्ये हा आपला kaju masala तयार झालेला आहे. तुम्हीसुद्धा नक्की करून बघा. चला तर मग आपण आज रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, तर आज आपण बनवणार आहोत kaju masala. त्यासाठी मी इथे एक पॅन ठेवलेला आहे. पॅनमध्ये मी एक ते दीड चमचा तेल घातलेलं आहे. तुम्ही तेलाच्या जागी तूपसुद्धा घालू शकता. सुरुवातीला आपल्याला हे काजू तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे आहेत. मी तीस ते पस्तीस काजू घेतलेले आहेत आणि कपानं म्हणाल तर अर्धा कप काजू घेतलेले आहेत. आता आता काजू आपल्याला हे व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत तेलामध्ये. गॅस आपल्याला मीडियमच ठेवायचा आहे. काजू आपल्याला जास्त लाल करायचे नाहीत, असे खरपूस मीडियम गॅसवर असे भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. असा तांबूस कलर येईपर्यंत आपल्याला हे काजू व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. काजूसुद्धा असे व्यवस्थित असा तांबूस कलर आलेला आहे, थोडासा गोल्डन कलर. व्यवस्थित काजू भाजलेले आहेत आपले, फ्राय झालेले आहेत. तर आता आपण काढून घेऊया. जास्त लाल नाही करायचे आपल्याला काजू. तुम्ही बघू शकता जवळून सुद्धा असा मस्त कलर आलेला आहे काजूला, जास्त लाल पण झालेले नाहीत. असा मस्त सोनेरी कलर आलेला आहे आणि आतमध्येपर्यंत हे तळलेले आहेत काजू, असे क्रिस्पी झालेले आहेत. आता याच तेलामध्ये मी दोन मोठे कांदे असे पातळ कापून घेतलेले आहेत, असे उभे ते घालायचे आहेत आपल्याला.
गॅस आपल्याला मिडियमच ठेवायचा आहे. कांदासुद्धा आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. आपल्याला लाल करायचा नाही कांदा, असा सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला हे कांदा भाजून घ्यायचा आहे. मी दोन मिनटं कांदा भाजून घेतलेला आहे, थोडासा सॉफ्ट झालेला आहे. तर यामध्ये घालायचं आहे आपल्याला सहा ते सात लसणाच्या पाकळ्या, दोन हिरव्या मिरच्या अशा उभ्या कापून घेतलेल्या आहेत ते घालायच्या आहेत. आलं घालायचं आपल्याला थोडंसं. आल आलं आणि लसूण आपल्याला जास्त वापरायचं नाही, कमीच वापरायचं आहे. जास्त जर आलं लसूण घातलं तर आलं लसूणचीच टेस्ट लागते, त्यामुळं आपल्याला आलं लसूण कमीच वापरायचं आहे. आणखीन आपल्याला एक ते दीड मिनिट हा कांदा भाजून घ्यायचा आहे. कांदा आपला व्यवस्थित सॉफ्ट झालेला आहे. तर यामध्ये आपल्याला घालायची थोडीशी कोथिंबीर कापून घेतलेली. त्यानंतर इथं मी अर्धा चमचा जिरे घालणार आहे. तुम्ही जिरेची पूडसुद्धा घालू शकता नंतर. तर मी इथे जिरेच घातलेले आहेत. त्यानंतर इथं मी मीडियम साईजचे दोन टोमॅटो कापून घेतलेले आहेत, ते घालायचे आहेत आपल्याला. टोमॅटोसुद्धा आपल्याला व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे आहेत त्या कांद्याबरोबर. त्यानंतर मी इथं दहा ते बारा काजू चार ते पाच तास भिजत घातलेले होते, तर ते घालायचे आहेत. तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही गरम पाण्यामध्ये एक ताससुद्धा काजू तुम्ही भिजत घालू शकता. काजू घातल्यानंतर आपल्याला व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता यावर आपल्याला झाकण ठेवून एक दोन मिनटं मीडियम गॅसवर हा मसाला सगळा शिजवून घ्यायचा आहे व्यवस्थित सॉफ्ट होईपर्यंत. एक मिनिटभर झालेला आहे, तर आपण याला हलवून घेऊया एकदा. यामध्ये आपल्याला एक चमचा कसुरी मेथी घालायची आहे. कसुरी मेथीमुळे भाजीला टेस्ट खूप छान येते. व्यवस्थित आपण एकदा हलवून घेऊया. परत आपल्याला एक ते दीड मिनिट याला झाकण ठेवून द्यायचं आहे. आता आपण झाकण काढून बघूया.
असा व्यवस्थित आपला मसाला सॉफ्ट झालेला आहे. टोमॅटोसुद्धा एकदम सॉफ्ट झालेला आहे आणि कांदासुद्धा, त्यामधले काजूसुद्धा थोडेसे सॉफ्ट झालेले आहेत. तर आता आपण खाली काढून याला पूर्णपणे थंड करून नंतरच आपल्याला हा मसाला मिक्सरमधून काढून घ्यायचा आहे. मसालासुद्धा आपला व्यवस्थित थंड झालेला आहे. तर इथं मी इथं एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला हा मसाला घालून घ्यायचा आहे. इथं मी पूर्ण मसाला घालून घेतलेला आहे मिक्सरच्या भांड्यात. आता याला झाकण लावून आपल्याला याची बारीक पेस्ट करायची आहे. पाणी न घालताच आपल्याला हा मसाला मिक्सरमधून काढून घ्यायचा आहे. तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही एक किंवा दोन चमचे पाणी घालू शकता. आता आपल्याला एकदम बारीक पेस्ट करायची आहे याची. अशा प्रकारे मी बारीक असा मसाला करून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता असं एकदम अशी पेस्ट झालेली आहे. यामध्ये मी थोडंही पाणी घातलेलं नाही. अशी मस्त आपली पेस्ट झालेली आहे. इथं मी तोच पॅन ठेवलेला आहे. यामध्ये आपल्याला घालायचं आहे दोन चमचे तेल घालायचं आहे आपल्याला. दोन चमचे तेल घातलेलं आहे मी. तेल आपल्याला गरम करून घ्यायचं आहे व्यवस्थित. यामध्ये घालायचे आपल्याला दोन तेजपत्ते. त्यानंतर मी एक चमचा कश्मीरी लाल तिखट घेतलेला आहे, ते घालायचं आहे आपल्याला. तेलामध्येच आपल्याला तिखट घालायचं आहे, म्हणजे भाजीचा कलर खूप छान येतो. व्यवस्थित आपल्याला हे मिरची पावडर घातल्यानंतर आपल्याला व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला घालायचा आहे बनवून घेतलेला मसाला. आता आपल्याला हा मसाला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे दोन ते तीन मिनिट. तेलामध्ये मिरची पावडर घातल्यामुळं भाजीचा कलर खूप छान येतो आणि खायलासुद्धा टेस्टी लागते. व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला हे दोन ते तीन मिनिट आपल्याला हे मसाला परतून घ्यायचा आहे. मसाला आपला मस्त असा परतून झालेला आहे. व्यवस्थित मसाला परतून झालेला आपला. तीन ते चार मिनिट मी हे मसाला परतून घेतलेला आहे. यामध्ये घालायचं आहे आपल्याला पाव चमचा हिंग, त्यानंतर पाव चमचा हळद, त्यानंतर एक चमचा आपल्याला धना पावडर घालायची आहे. आपल्याला जास्त मसाले वापरायचे नाहीत. आता व्यवस्थित हे मसालेसुद्धा आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. व्यवस्थित परतून झालेला आहे. तर यामध्ये मसाल्याच्या भांड्यामध्ये मसाला राहिलेला होता, तर मी एक ग्लास पाणी त्यामध्ये घातलेलं आहे. तेच पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे. आता व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. जास्त पातळ भाजी आपल्याला करायची नाही आहे. काजू मसाल्याची ग्रेव्ही अशी दाटसर घट्ट राहते. तर मी एक ग्लासच पाणी घातलेलं आहे. आणखीनसुद्धा शिजल्यानंतर हे भाजी घट्टसर होते. व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे आपल्याला. आता याला आपल्याला एक उकळी काढून घ्यायची आहे. भाजीला आपल्या उकळी आलेली आहे, तर यामध्ये घालायचं आपल्याला चवीपुरतं मीठ. त्यानंतर आपण काजू फ्राय केले केलेले ते सुद्धा आपल्याला यामधले अर्धेच घालायचे आहेत. नंतर आपल्याला सजावटीसाठी थोडेसे काजू ठेवायचे आहेत. सजावटसुद्धा आपल्याला जरुरी आहे. काजू घातल्यानंतर आणि मीठ घातल्यानंतर आपल्याला व्यवस्थित त्याला हलवून घ्यायचं आहे. आता सगळ्यात शेवटी आपल्याला एक सिक्रेट मसाला घालायचा आहे, तो म्हणजे किचन किंग मसाला. एक चमचा घेतलेला आहे मी. त्या मसाल्याने भाजीची टेस्ट खूप छान लागते. आपल्याला किचन किंग मसाला सगळ्यात शेवटीच घालायचा आहे. आता व्यवस्थित आपल्याला हे हलवून घ्यायची आहे भाजी. यानंतर आपल्याला गॅस मिडियम करून यावर एक ते दीड मिनिट झाकण ठेवायचं आहे. तुम्ही बघू शकता अगदी हॉटेलमधल्यासारखा kaju masala आपला घरी तयार झालेला आहे. खायला खूप टेस्टी लागतो. तुम्ही हे नानसोबत किंवा रोटीसोबत किंवा पोळीसोबतसुद्धा खाऊ शकता. खूप छान लागतो. अगदी आपण घरच्या सामानामध्ये हा kaju masala बनवलेला आहे. तुम्हीसुद्धा नक्की एकदा बनवून बघा. माझी आजची ही रेसिपी तुम्हाला थोडी जरी आवडली असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.